आपण जेव्हा देवापुढे हात जोडतो तेव्हा काय मागतो? चांगलं घर, चांगली गाडी, चांगली नोकरी, मुलाबाळांचं सुख, आरोग्य इत्यादी गोष्टी. आपलं मागणं नेहमी स्वतःसाठी आणि आपल्या सुखासाठी असतं. आपण देवाकडे आदरानं पाहतो, पण स्वतःला कमी लेखत नाही. पण विचार करा, भक्ताची अशी कोणती अवस्था असेल जिथे भक्त देवाकडे स्वतःसाठी काहीच मागत नाही, तिथे तो मोक्ष मागत नाही. होय मंडळी, अशी एक विलक्षण अवस्था आहे आणि ती अवस्था म्हणजे परम विनम्रतेची, परम त्यागाची, जिथे भक्त फक्त भक्तांचा दासाचा दास व्हायचं मागत असतो. आज आपण sant tukaram महाराजांचा असाच एक अभंग पाहणार आहोत, जो आपल्याला देवाकडे काय मागावं याची खरी ओळख करून देतो. चला तर मग एकाग्र चित्ताने ऐकूया आणि अनुभवूया संतश्रेष्ठ तुकोबारायांची ही विनम्र अमृतवाणी. नमस्कार, सर्वांचे अभंग सेवामध्ये स्वागत आहे. आज आपण तुकोबारायांच्या गाथेतील एक अभंग पाहणार आहोत आणि आजचा अभंग आहे मज दास करी त्याचा संत दासाच्या दासाचा. ही काही साधी प्रार्थना नाही, हा भक्ती मार्गावरचा सर्वोच्च टप्पा आहे. या अभंगाचं सार, सगळं मर्म आणि सगळी गोडी दडली आहे एका सुंदर अशा विचारात. देवाकडे मुक्ती किंवा स्वर्ग मागण्यापेक्षा देवाच्या प्रिय भक्तांच्या दासांचा दास होण्यातच खरा आनंद आणि खरी विनम्रता आहे. चला तर मग या अभंगाच्या एका एका चरणाला स्पर्श करू. आपण नेहमी देवाकडे मोठी पदं मागतो, पण तुकोबाराय असं कोणतं पद मागत आहे? अभंगाच्या पहिल्या चरणात तुकाराम महाराज देवाला नम्र विनंती करतात आणि म्हणतात, मज दास करी त्याचा संत दासाच्या दासाचा. याचा सरळ आणि सोपा अर्थ असा आहे की हे देवा, मला तू तुझा दास बनवू नकोस किंवा संताचाही दास बनवू नकोस, तर जे संत तुला प्रिय आहेत, त्या संतांची जे सेवा करतात, त्या दासांचा जो दास असेल तो दास तू मला बनव. ही अहंकाराला पूर्णपणे नष्ट करणारी आणि विनम्रतेची सर्वोच्च मागणी आहे. या चरणाचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे प्रभू रामचंद्रांचे धाकटे भाऊ शत्रुघ्न. रामायणात रामाची सेवा लक्ष्मणाने केली, रामाच्या अनुपस्थितीत त्यांच्या पादुकांची सेवा भरताने केली. पण शत्रुघ्नांनी काय केलं? त्यांनी अयोध्येत राहून भरताची सेवा केली. त्यांचा विचार हा होता की माझे मोठे भाऊ भरत जे माझ्या प्रभू रामचंद्राच्या पादुकांची सेवा करत आहेत, ते रामाचे दास आहेत, मी त्या दासाची सेवा करेन. त्यांनी कधीही स्वतःसाठी राज्य, पद किंवा मोठेपणा मागितला नाही. त्यांनी स्वतःला कायम पडद्यामागं ठेवलं आणि भरताची काळजी घेतली, जेणेकरून भरताला रामाच्या सेवेत आणि त्यांच्या चिंतनात काही अडथळा येऊ नये म्हणून. ही जी विनम्रतेची, त्यागाची आणि निस्वार्थ सेवेची भावना आहे, मी देवाच्या दासाचा दास होईन, ती शत्रुघ्नांच्या चरित्रात आल्याचे आपल्याला स्पष्ट दिसते. आणि हाच भक्तीचा सर्वोच्च असा आदर्श आहे. आपण सगळे जन्मामरणाच्या फेऱ्यातून सुटण्यासाठी धडपडत असतो, पण तुकोबाराय असं काय मिळाल्यावर करोडो वेळा आनंदाने जन्म घ्यायला तयार आहेत? तर याविषयी तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात म्हणतात, मग होत कल्पवरी सुखे गर्भवास हरी. ते म्हणतात, देवा तू मला एकदा त्या संताच्या दासाचा दास बनवलंस, मग मला मोक्षाची, मुक्तीची काही इच्छा उरणार नाही. मग भले कल्पवरी म्हणजे करोडो वर्ष मला पुन्हा पुन्हा गर्भवास म्हणजे जन्म घ्यावा लागला तरी तो मी सुखे म्हणजे आनंदाने सहन करेन. आणि या तत्वाचं एक सुंदर उदाहरण म्हणजे वृंदावनाच्या गोपी. गोपींची कृष्णावरची भक्ती ही सर्वोच्च मानली जाते. त्यांना वैकुंठ, मोक्ष किंवा स्वर्गाची काही इच्छा नव्हती. उद्धवाने जेव्हा त्यांना ज्ञानाचा संदेश दिला तेव्हा त्यांनी त्याला स्पष्ट सांगितलं, आम्हाला तुझा तो निर्गुण ब्रह्म नको, आम्हाला आमचा सगुण खेळणारा, खोड्या काढणाराच श्रीकृष्ण हवा आहे. त्यांची एकच इच्छा होती की आम्हाला पुन्हा पुन्हा याच वृंदावनात जन्म मिळू दे, याच यमुनेच्या काठी आम्ही गवळणी म्हणून जन्माला येऊ दे, म्हणजे आम्हाला पुन्हा आमच्या कान्हाची सेवा करायला मिळेल, त्याच्यासोबत खेळायला मिळेल. त्यांच्यासाठी श्रीकृष्णाच्या सहवासाचं सुख इतकं मोठं होतं, त्यांना गर्भवासाच्या दुःखाचं काहीच वाटत नव्हतं. त्या मोक्ष नाकारून पुन्हा जन्म घ्यायला तयार होत्या. हीच ती अवस्था आहे जिथे सेवेचा आनंद मुक्तीच्या आनंदापेक्षा कितीतरी मोठा असतो. आपण नेहमी चांगलं काम, मोठं काम मिळावं अशी अपेक्षा करतो, पण तुकोबाराय असं कोणतं काम करायला तयार आहेत त्याविषयी ते अभंगाच्या तिसऱ्या चरणात म्हणतात, नीचवृत्ती काम परी मुखी तुझे नाम. ते म्हणतात, देवा मला अगदी नीचवृत्ती काम म्हणजे जगात जे सर्वात हलकं काम असेल, जगात सर्वात जे कमी प्रतीचं मानलं जाणारं काम असेल, ते काम करायला माझी तयारी आहे. फक्त माझी एकच अट आहे की ते काम करताना माझ्या मुखी तुझं नाम अखंड राहावं. याचं उदाहरण म्हणजे आधुनिक काळातील सर्वश्रेष्ठ आपले राष्ट्रसंत गाडगे महाराज. गाडगे बाबा हे एक महान संत, एक ब्रह्मज्ञानी पुरुष होते. पण त्यांनी काय केलं, ते कधी सिंहासनावर बसून प्रवचन देत बसले नाहीत. ते एखाद्या गावात जायचे आणि हाती खराटा घेऊन स्वतः गटारं साफ करायला आणि रस्ते साफ करायला सुरुवात करायचे. की जे काम समाजात नीच मानलं जात होतं तेच काम गाडगे बाबांनी आपलं वृत्त बनवलं. आणि ते हे नीचवृत्ती काम करत असताना त्यांच्या मुखात काय असायचं, तर गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हा अखंड नामगजर. त्यांनी दाखवून दिलं की कुठलं काम छोटं किंवा मोठं नसतं. जर मनात देवाचं नाव असेल तर गटारं साफ करणं हे सुद्धा देवाच्या पूजेइतकंच पवित्र काम आहे. कामाचा प्रकार महत्त्वाचा नाही, तर काम करताना असलेली मनाची वृत्ती महत्त्वाची आहे. अभंगाच्या चौथ्या आणि शेवटच्या चरणात तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे सेवे माझे संकल्प वेचावे. ते म्हणतात, हे Pandurang, माझ्या मनात जे काही थोडंफार संकल्प, इच्छा, आकांक्षा उरल्या असतील त्या सगळ्या तुझ्या आणि तुझ्या भक्तांच्या सेवेमध्येच खर्च व्हाव्यात आणि संपून जाव्यात. तुझ्या सेवेशिवाय माझ्या जीवनात दुसरा कुठलाही संकल्प, कुठलंही ध्येय उरू नये. आणि याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपले ज्ञानोबा माऊली. विचार करा, संत ज्ञानेश्वर महाराज हे साक्षात योगीराज होते. त्यांना रेड्याच्या तोंडून वेद वदवण्याचं सामर्थ्य होतं, भिंती चालवण्याची शक्ती होती. त्यांनी मनात आणलं असतं तर ते मोठा मठ स्थापन करू शकले असते, हजारो शिष्य जमवून स्वतःला जगद्गुरू म्हणून मिरवू शकले असते. हा एक मोठा संकल्प असू शकला असता. पण त्यांनी काय केलं? त्यांचे सर्व संकल्प कशात वेचले गेले? तर सामान्य अडाणी बहुजन समाजाच्या सेवेत. त्या काळात जेव्हा सगळं ज्ञान संस्कृत भाषेत बंदिस्त होतं, तेव्हा त्यांनी गीतेसारखा गहन ग्रंथ प्राकृत मराठीत आणला आणि ज्ञानेश्वरी लिहिली. कारण माझ्या सामान्य मराठी बांधवांना ज्ञानाचा प्रकाश मिळावा. त्यांनी आपला हा सगळा वेळ, सगळी बुद्धी, सगळी शक्ती या एका महान सेवेसाठी खर्च केली. स्वतःसाठी काहीच मागितलं नाही, काहीच ठेवलं नाही. त्यांचे सगळे संकल्प त्या एका ध्येयासाठी म्हणजेच लोककल्याणासाठी वेचले गेले. तर या संपूर्ण अभंगाचा एकूण सार काय, तर तुकाराम महाराज देवाकडे धन दौलत किंवा मोक्ष वगैरे मागत नाहीत, तर ते मागताहेत विनम्रतेचं सर्वोच्च शिखर. ते म्हणतात, मला संतांच्या दासांचा दास बनव. ही सेवा मिळाली तर मी करोडो वेळा जन्म घ्यायला तयार आहे, कोणतेही काम करायला तयार आहे. माझ्या मुखात फक्त तुझं नाव असू दे आणि माझ्या सगळ्या इच्छा तुझ्या सेवेतच संपून जाऊ देत, अशी मागणी sant tukaram महाराज Pandurang कडे करत आहेत. हा अभंग आपल्याला फार एक मोठी आणि मोलाची शिकवण देतो. ती शिकवण म्हणजे सुख आणि शांती ही जीवन जीवनाची गुरुकिल्लीच आहे. पहिली गोष्ट म्हणजे मोठेपणात नाही तर लहानपणात खरा आनंद आहे.
जग आपल्याला नेहमी मोठं व्हायला, पहिलं यायला, पद मिळवायला शिकवतं, पण तुकाराम महाराज आपल्याला अगदी त्याच्या उलटं सांगत आहेत. ते सांगतात की खरा आनंद, खरी शांती हे मोठ्यापणाच्या अहंकारी सुखात नाही, तर मी काहीच नाही या विनम्र भावनेत आहे. ज्या दिवशी आपण स्वतःला सर्वात लहान समजायला लागतो, त्या दिवशी आपण मनातला सगळा ताण, सगळी स्पर्धा, सगळा मत्सर आपोआप नाहीसा होतो. दुसरी गोष्ट म्हणजे मोक्षापेक्षा भक्ती श्रेष्ठ आहे. आपल्याला वाटतं की जन्मामरणाच्या फेऱ्यातून सुटणं म्हणजे मोक्ष आणि हे जीवनाचं अंतिम ध्येय आहे. पण तुकोबाराय आपल्याला भक्तीचा एक असा टप्पा दाखवत आहे की जो मोक्षाच्या पलीकडे आहे, म्हणजे प्रेमळ सेवेचा. भक्ताला देवाशी एकरूप होऊन विरघळून जायचं नाहीये, तर त्याला साखरेचा दाणा बनून साखरेसारखं चव घेत राहायचं आहे. त्याला देवाची आणि देवाच्या भक्तांची सेवा करण्याचा तो आनंद पुन्हा पुन्हा अनुभवायचा आहे, भले त्यासाठी कितीही जन्म घ्यावे लागले तरी चालेल. तिसरी गोष्ट म्हणजे कामाला प्रतिष्ठा कशाने मिळते? हा अभंग आपल्याला श्रमप्रतिष्ठेचा एक महान संदेश देतो. कुठलंही काम छोटं मोठं नसतं, तर ती कामाची प्रतिष्ठा ही ते काम करत असलेल्या आपल्या भावनेवरून ठरते. जर तुम्ही देवाचं नाव घेत प्रामाणिकपणे आणि आनंदाने गटार साफ करत असाल, तर ते काम देवाच्या मंदिरातल्या पूजेपेक्षाही श्रेष्ठ आहे. आणि जर तुम्ही गर्वाने, अहंकाराने राजसिंहासनावर बसला असाल, तर ते व्यर्थ आहे. म्हणून तुम्ही काय काम करता हे महत्त्वाचं नाही, तर तुम्ही कोणत्या भावनेनं करता हे महत्त्वाचं आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे खरी प्रार्थना कशी करावी. हा अभंग म्हणजे एक आदर्श प्रार्थना आहे. खरी प्रार्थना म्हणजे मला हे दे, मला ते दे अशी मागणीची यादी नाही, तर खरी प्रार्थना म्हणजे संपूर्ण समर्पण. देवा, माझी कोणतीच इच्छा नाही, तुझी जी इच्छा असेल तीच माझी इच्छा. मला फक्त तुझ्या सेवेचं माध्यम बनव, हीच माझी भावना आहे. जिथे सगळे आपले संकल्प संपून जातात, तिथे फक्त देवाची इच्छा उरते आणि जिथे देवाची इच्छा असते तिथे नेहमी आनंद आणि शांतीच असते. थोडक्यात हा अभंग आपल्याला अहंकार सोडून विनम्रतेकडे, मोक्षाच्या इच्छेतून निस्वार्थ सेवेकडे आणि मागणीतून संपूर्ण समर्पणाकडे कसा प्रवास करायचा हे आपल्याला शिकवतो. चला मग आपणही आजपासून तुकोबारायांच्या या शिकवणीतला एकतरी कण उचलण्याचा प्रयत्न करू आणि दिवसभरात देवापुढे हात जोडताना मला हे दे म्हणण्याऐवजी एकदा तरी असं म्हणूया की देवा, आज माझ्या हातून कुणाची तरी निस्वार्थ सेवा घडू दे, हा एक विचार आपल्या प्रार्थनेला एका वेगळ्या उंचीवरती घेऊन जाईल. मला खात्री आहे संत तुकाराम महाराजांच्या या अभंगाने तुमच्या मनातही एक भक्तीचा, सकारात्मकतेचा नवीन अंकुर फुलला असेल. जर हा कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. दररोज एक अभंग पाहण्यासाठी आणि तो चुकू नये म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा आणि आपल्यासोबत जास्तीत जास्त लोकांना या ज्ञानप्रवाहात सहभागी करून घेण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा. आजच्या या गाथेतील एक अभंग या कार्यक्रमात इथंच थांबूया. पुन्हा भेटूया उद्या एका नवीन अभंगासोबत, एका नवीन भक्तिविचारासोबत, जो आपल्या जीवनाला एक नवीन दिशा देईल. तोपर्यंत आपण विठू माऊलीचं नामस्मरण करूया.